Gayatri's home गार्डनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज 1 फरवरी 2025. आज आपण आपल्या गार्डनमध्ये पाहूया पालकाचं बीज कसं लावायचं. हे बघा, मी एक कुंडी ही छान तयार केली, ज्याच्यामधून आपण सरसो काढलेली होती, सरसोची भाजी. मी बीज लावताना कधीही एकाच भाजीचं बीज एका कुंडीमध्ये लावत नाही. हे बघा, मी मधामध्ये एकच फक्त इथे भेंडीचं बी टाकते, म्हणजे मधात एक आपल्याला भेंडीचं झाड होऊन जातं इथे. आणि त्याच्या आजूबाजूला गोल राऊंडमध्ये जसं पालक पेरते, प्रत्येकी एक एक होलमध्ये 1 ते 2 बिया टाकायच्या. अशा प्रकारे मी याच्यामध्ये 2 राऊंड करते पालकाचे. तर या 2 राऊंडमध्ये काही बीज येतं उगवून, काही जर नाही आलं तिथे तर मग परत आपण त्या प्लेसला पालक पेरून घेऊ, पण हे निघूनच जातं, बीज छानपैकी आहे हे. अशा प्रकारे मी या कुंडीमध्ये आज पालकाचं बीज लावलेलं आहे. असे मी 2 राऊंड घेते. त्याच्या आजूबाजूला एका लास्ट राऊंडला मी सेपू लावलेली आहे. त्यामध्ये एक मिरचीचं झाड लावलेलं आहे, कारण ही कुंडी थोडी मोठी आहे त्यामुळे त्याच्यामध्ये हे मिक्स येऊन जातं. आता हे पालकाचं आहे, 1-2 वेळा आपण यामधली भाजी काढली की भेंडीचं झाड कसं वर गेल्यानंतर पालक मग त्यामधलं आपण कमी करून घेऊया. अशा प्रकारे मी इथे आता पालकाची लागवड केलेली आहे. म्हणजे मधामध्ये एक भेंडीचं बीज लावलं आणि त्याच्या आजूबाजूला असं पालक लावलं. आता बघूया, हे एक 4 ते 5 किंवा 8 दिवसामध्ये हे पालक निघून येते. अशा प्रकारे आता हे जे आहे आपलं सेपूचं, सेपूला मी कसं मार्केटमधून आणलं होतं, त्याच्या ज्या खालच्या रूट्स असतात त्या लावून बघितल्या, म्हणजे टिकल्या तर ठीक आणि नाही लागल्या तर मग माझ्याकडे सेपूचं बीज पण आहे, तर मी याच्या काठाकाठाला असं सेपूचं बीज लावणार. तर याच कुंडीमध्ये आपण जसं 8 ते 10 सेपूचे पण झाडं लावू शकतो आणि 10 ते 15 पालकाचे बीज पण लावू शकतो. मधात 1 ते 2 बीज मी भेंडीचं लावलेलं आहे. अशा प्रकारे आपली ही ग्रोबॅग आज पालकाच्या पेरणीची तयार झालेली आहे. सोबतच एक भेंडी आणि शेपूसुद्धा. Okay, bye.